नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना मसाला वांगी बनवूया. त्यासाठी पाव किलो वांगी घेतलीत मी आणि हे बघा मस्त काटेवाले वांगी येतं. तर आपण याचं पाटीचं देठ काढून घेऊया पहिले. चटपट आणि झटपट असे बनवून दाखवते आणि कुठले स्पेशल मसाले आपल्याला याच्यात टाकायचे नाही. तर तर आपण याच्या वांग्याचं पाठीमागचं देठ पहिलं काढून घेऊया सगळं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता. असं हाताने व्यवस्थित असं कट करून घ्या पहिलं. काट्याचे वांगे तर काटे ना जास्त काट्याचे वांगे असले ना छान लागतात टेस्टला. तर तुम्ही हव्या काटे काढू शकता, पण मी नाही काढत कधीच काटे, मला छान लागतात. मग याच्यामध्ये जास्तच काटे असतील तर काढून टाकू शकता. आता आपण असे कट करून घेऊ व्यवस्थित. आतमध्ये ना किडलेले असतात तर व्यवस्थित कट करून घ्यायचे. आणि वांगं कापलं का पडतं काळं, त्यामुळं पाण्यात टाकायचे. आपण एका भांड्यात पाणी घेतलं इथे. असे वांगे कापून आपण सगळे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. व्यवस्थित चेक करा, किडलेले वांगे भरपूर असे निघतात ह्या टायमात. वांगे आपली व्यवस्थित कट झालीत बघा मस्त असे. आता पाण्यात ठेवलेत आपण वांगे, ठेवूया साईडला आणि याला लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी मूठभर शेंगदाणे असे भाजून घेतलेत, पण याचे सालटे काढून नाही घेतले. एक काडी कांडी लसूण घेतला आहे, पण लसूण भरपूर घ्यायचा आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता याच्यात पाणी न टाकता आपल्याला वाटायचं आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकू याच्यामध्ये. लसणात भरपूर पाणी असतं तर व्यवस्थित याच्यात बारीक होईल, पाणी टाकायची अजिबात गरज नाही. बारीक असं करून घेऊ आपण. मसाला आपला व्यवस्थित बारीक झाला आहे. आता एका प्लेटीत आपण काढून घेऊया सगळा मसाला. आता याच्यात आपण टाकूया एक चम्मच मीठ, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. हाफ चम्मच आपण हळद टाकूया आणि एक चम्मच इथे मी तिखटवाले लाल मिरची पावडर टाकली. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा मसाला आपला व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता आपल्याला ना एक एक वांग पाण्यातून काढून याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. मसाला थोडासा व्यवस्थित दाबून भरायचा आहे, म्हणजे वांग्यात आतपर्यंत टेस्ट जाते आणि छान लागतो टेस्टला. हे पहा मसाला मस्त असा भरून घ्या.
हे पहा मसाला आपला वांग्यामध्ये सगळं असं भरून झालं आहे. आता हे ठेवूया साईडला. चला वांगी बनवायला घेऊया आपण. थोडा मसाला उरला आहे आपला. आता इकडे आपण एक टोप मांडला आहे, टोपामध्ये टाकायचं आहे तेल. तेल मी ते जास्त नाही वापरलं, फक्त आपले छोटे दोन चमच असतात ना तेच वापरले. आणि तेल व्यवस्थित आपल्याला गरम होऊन द्यायचं. याच्यात राई जिरे पण नाही वापरणार आहे मी. तेल गरम झालं की आपण थोडासा कढीपत्ता टाकू. याच्यात तुम्ही ना लसूण ठेचून टाकू शकता, पण मी लसूण वाटण्यात टाकला आहे म्हणून इथे नाही टाकला. कढीपत्ता थोडासा तडतडला की याच्यात आपण वांगी टाकूया. जो आपला ना उरलेला थोडा मसाला होता ना तो पण टाकायचा याच्यामध्ये. आणि याला तीन ते चार मिनटं आपल्याला असंच याच्यामध्ये तेलामध्ये ना परतून घ्यायचं. याला खूप छान टेस्ट लागते अशा प्रकारे परतून घेतल्यावर. आधी पाणी टाकू नका डायरेक्ट याच्यामध्ये, छान परतून घे तेलामध्ये. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. हे पहा व्यवस्थित आपण परतून घेतले.
कोण?
नाही झालं ते. एक ग्लास पाणी टाकून घेतले बघा. आणि याला हे पहा आता पाच मिनिटासाठी आपण स्लो गॅसवर झाकून ठेवूया. स्लो गॅसवरच आपण शिजून घ्यायचं याला. हे पहा पाच मिनटं झाले बघा, एकदम वांग आपलं गाळ झाले आणि मस्त असं स्मेल यायला लागलाय, छान एकदम परफेक्ट. आणि रस्सा बघा आपला थोडासा राहिला तो घट्ट किती झाला ते बघा. हे पहा वांग्यात बघा पूर्ण चमचा घुसला, एवढं वांग आपलं गाळ झालंय. गॅस बंद करूया आपण आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपलं वांगा मसाला झटपट असा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. हे बघा मस्त असं झटपटीत आपलं तयार झालं वांगं.